मी दीपाली तुमचं सर्वांचं मनापासून खूप स्वागत करते. दिवसाची सुरुवात बघा अशी. व्हिडिओची सुरुवात दिवसाची तर नाही, दिवसाची तर बरेच कामं सुरुवातीला असतात. थोडीशी साडीला पिको फॉल करायची तयारी सुरू होती, पण ते करता करता आहे ना मला आज बाजारातसुद्धा जायचं होतं. आज होता बाजार म्हणजे बुधवार. आणि दुपारनंतर तुम्हाला तुळशी विवाह बघा खूप छान साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि छान असा पार पडला. ते पण तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावं लागेल, कारण खूप छान झाला आहे तुळशी विवाह आणि छान म्हणजे एकदम मन प्रसन्नच होईल बघून, अशा पद्धतीचं झालेलं आहे. आणि दिवसाची सुरुवात अशी झाली होती, ते पण तुम्हाला दाखवते म्हटलं आणि पुढचा व्हिडिओ सुरू करते आता. आज दुपारी थोडासा डोळा लागला, पण डोक्यामध्ये हेच होतं की काहीतरी करायचं आहे. मटकी स्वच्छ धुवून टाकली, बरेचसे भांडे होते ना ते सुद्धा लावून घेतले. मटकीमधला असा थोडासा कोंडा काढला, पूजेची तयारी केली, चादर वगैरे बदलून घेतली. लग्न म्हटलं तर थोडीशी घाई गडबड तर होणारच. आणि त्याच्यासोबत बघा आज मला आहे ना सगळ्यांसाठी मटकीचा नाश्ता करायचा होता, म्हणजे मटकी त्याच्यावर चिवडा वगैरे छान असा उसळ म्हणजे एक प्रकारची भेळ तयार करायची होती आणि तेच सर्वांना फराळ म्हणून द्यायचं होतं. पहिले आम्ही आहे ना तुळस दुसऱ्या जाग्यांवर ठेवून घेतो, कारण तुळस आम्हाला अशा ठिकाणी पाहिजे होती तिथं थोडीशी लाईटिंगसुद्धा लावता येईल. आणि आम्ही काय केलं, पहिले सगळी तयारी केली, त्याच्यानंतर साड्या घालू म्हटलं, कारण ते नवीन साड्या असल्या ना त्याच्यामुळे कामं सुचत नाही. हळदीचं ताट सजलेलं आहे बघा, हळद लागणार आहे लवकर. आणि त्याच्यानंतर हे पूजेचं सगळी तयारी जे जे लागते ते जे आठवते ते ते सर्व मी असं छान असं काढून घेतलं. खूप सुंदर अशी नवरी नटली होती आपली आणि ते बघूनच तुम्हाला इतकं सुंदर वाटेल ना. व्हिडिओ आज नक्की पहा, आवडला तर चॅनलला एक लाईकसुद्धा करता, तुम्हाला आवडला असेल तरच. आणि इथे बघा आता आम्ही इथं थोडंसं उंच करायचं होतं आम्हाला साडी नेसवण्यासाठी, म्हणून काय केलं असा स्टूल ठेवून घेतला आणि त्याच्यावर आता छान आपली तुळशी माता ठेवणार आहे. आणि काही दिवसापूर्वीच ही तुळस लावली आहे, तिच्या मानानं खूप छान बहरली आहे. तो अशा याला मंजुरे वगैरे आले ना तर तोडत राहायचे. आणि याचा व्हिडिओ आहे, मी तुळशीमध्ये आहे ना खाली सगळ्या सुकलेले पानं भरले होते आणि वर थोडेसे केळीचे पानं भरले होते ते होते तर, आणि लवकर तुळस छान झाली. आता इथं बघा समोरच कृष्णाची मूर्तीचा फोटो आहे ना, कारण या तुळसवर सगळीकडे असे देवांचे फोटो आहे. आज मी कृष्णांचा ठेवला म्हटलं इकडे आणि स्वच्छ तुळस एकदा पुसून घेते म्हटलं, कारण बऱ्याच दिवसाची एवढ्यात पूजा व्हायची होती तिची. ताईने छान सुंदर अशी तुळशीची विवाहाची छान अशी रांगोळी काढली. ते एक काम कमी झालं, दोघी मिळून कामं केलं ना असे पटापट होते, असे सणावारांना तरी सोबत असल्यानं बरं वाटते. आणि मी छान अशी अशी लाईन म्हणजे फुलांची सजवत होती, तोपर्यंत ताईनं साडी नेसवायला घेतली होती आपल्या नवरीला. आणि छान असं सजावट केल्यानंतर मन अगदी प्रसन्नच झालं होतं आज बघून. खूप सुंदर असं रूप खुलून दिसत होतं. सर्व तयारी झाल्यावर मी एक एक वस्तू जसं जसं आठवते ना तसं तसं घरातून बाहेर आणत होती. आणि छान अशी तयारी सुरू होती सगळ्यांची, कोणी दिवे लाव कोणी काही कर, सर्व काढून. कोणती पूजा करायची असली ना मात्र दुपारी आराम होत नाही, आपलं चालू राहते ना की आज हे करायचं आहे आणि त्याच्यासाठी बरीचशी तयारी करावं लागते. आणि सर्वांनाच छान असं मी जो केलेला नाश्ता होता मटकीची उसळ, ती सर्वांना खूप जास्त आवडली आणि सगळे खुश झाले, तेच पाहिजे होतं. आणि आता बघा मी सर्वात पहिले आहे ना कलेश भरला, आपले गणपतीची पूजा केली. व्हिडिओ थोडेसे मागे पुढे झाले. आई तिकडे दिवे लावत होते आणि मी अक्षवानसुद्धा करून घेतलं, जसं आपण नवरीला करतो ना लग्नात तसंच. आणि नंतर गणपती बाप्पाची सगळ्यात पहिले पूजा केली होती. व्हिडिओ थोडेसे मागे पुढे झाले. छान पंचामृतनं मूर्ती याची सुपारीचा गणपती धुवून घेतला आणि नंतर हळदी कुंकू फूल वाहलं, कलशाची पूजा केली, आपल्या नवरीबाईला हार घातले, नवरीबाईची पूजा केली. हे सर्व म्हणजे तुळशी माती ते हे सर्व केलेलं आहे. म्हटलं आज जे आपण मेहनत केली ते बघा लगभग वाटत आहे ना आमच्याकडे लग्नाची, धावपळ धावपळ वाटत आहे सगळीकडे. आणि फटाक्याचे आवाजसुद्धा तुम्हाला येत असेल, कारण आज भरपूर फटाके फोडत आहे. वराडणी तर खूप वेळच्या वाटच पाहत होते, कधी लग्न लागते आणि कधी नाही म्हणून. एक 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 वराड भरपूरच वाढलं होतं आमच्याकडे. आणि ते सगळं बघण्यामध्ये जे खुशी असते ना ते वेगळंच आनंद सगळ्यांनाच असते. आणि आता इथं बघा आपलं मंगलाष्टका म्हणणं सुरू झाल्या. मंगलाष्टकासोबत छान असं लग्नाची तयारी सुरूच होती आमची. आणि चला म्हटलं आता सगळं लग्न लागल्यावर अल्पहार करून जावं, हे घर मालकाची सर्वांना विनंती आहे अशी मी म्हटलं. आणि सगळ्यांना हसणं बोलणं खूप छान असं उत्साहाचं वातावरण तयार होत असते. आणि आता बघा, आता सगळ्या तुम्हाला दाखवते आपल्या लग्नामध्ये कोण कोण आलेलं होतं. कोणी कोणी नंतर आलं जेव्हा लग्न लागलेलं होतं तेव्हा, आणि कोणी कोणी आधी आलं. आमचं चालू होतं असं मंगलाष्टक असं काढ तसं काढ, कारण सगळे आले पाहिजे म्हटलं. लग्नाची तयारी आपले म्हटलं तू कॅशेट घेण्याचं काम कर आणि सगळ्यांना छान असं काढ. अशा पद्धतीने सर्व आणि सुंदर विवाह संपन्न झाला. वर्षातून एकदाच असे सण आले ना ते केले की बरं वाटतं मनाला, मन प्रसन्न होते. दुसऱ्या दिवशी मात्र भरपूर असा पसारा आवरण्याचं काम राहिलं होतं आणि म्हटलं चला ते आता नंतर करूया. छान बघा असं सगळ्यांजणी आल्या होत्या, सर्व खूप सगळे एकत्र झाल्याने छान वाटत होते. नंतर लग्न लागल्यावर बाकी सर्व आले होते. या पद्धतीने नंतर नाश्ता पाणी सर्वांना दिलं आणि नाश्ता पाणी झाल्यावर मस्त थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या. गप्पा गोष्टीशिवाय आपला लग्न म्हणा का कोणतंही कार्य म्हणा अपुरंच असते असं वाटते मला. आणि हे सर्व झाल्यावर आजचा व्हिडिओ तुम्हाला मात्र आवडला असेल चॅनल लाईक सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका आणि कसा वाटला नक्कीच सांगा.